तुळ रास. तुळ राशीच्या जातकांना या आठवड्यामध्ये शुक्र बुध सौम्ययोग तुळ राशीसाठी अनुकूल ठरणार असून शुक्रामुळे नातेसंबंध, सौंदर्यबुद्धी आणि समतोलता वाढेल. बुध संवाद कौशल्य आणि व्यवहार चातुर्यता वाढवेल. चंद्राच्या स्थितीमुळे काही दिवस भावनिक अस्थिरता जाणवू शकते, परंतु गुरुचा शुभदृष्टीयोग योग्य सल्ला आणि योग्य दिशा देईल. हा काळ तडजोड, समन्वय आणि सौम्य निर्णयांचा आहे. एक्साइटमेंट कमी करा, नक्कीच यश मिळवू शकाल. नोकरीमध्ये, ऑफिसमध्ये संवाद कौशल्यामुळे तुमचे काम सुलभ होईल. टीमवर्कमध्ये तुमची भूमिका महत्त्वाची राहणार असून कायदा, प्रशासन, डिझाईन, मीडिया, HR, consultancy क्षेत्रात काम करणाऱ्या तुळ राशीच्या जातकांना या आठवड्यामध्ये योग्य यश, कीर्ती, संपदा प्राप्त होईल. वरिष्ठांशी शक्यतो मतभेद टाळा, त्याकरिता संयम ठेवणं आवश्यक आहे. निर्णय घेताना सगळ्यांना खुश ठेवण्याचा अतिरेक करू नका. व्यावसायिकदृष्ट्या भागीदारीचे प्रस्ताव या आठवड्यामध्ये येऊ शकतात. सौंदर्य प्रसाधनं, फॅशन, कला, इंटरियर, ट्रेडिंग, ऑनलाईन सेवा ह्या क्षेत्रात काम करणाऱ्या तुळ राशीच्या जातकांना विशेष लाभ संभवतो. व्यवहार करताना लिखित करारावर भर द्या. जुनी येणी या आठवड्यामध्ये येऊ शकतात, पण त्याकरिता तुम्हाला संपर्क साधणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा सर्जनशीलतेचा आणि आत्मविश्वासाचा असून आर्ट्स, लॉ, मॅनेजमेंट आणि कम्युनिकेशन विषयात जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत त्यांना विशेष लाभ होऊ शकतो. गट अभ्यास किंवा चर्चा उपयुक्त ठरेल. अभ्यासात सातत्य ठेवल्यास अपेक्षित यश मिळवू शकाल. वैवाहिक जीवनामध्ये समजूतदारपणा वाढणार असून जोडीदारासोबत वेळ घालवण्याची एकही संधी सोडू नका. प्रेमसंबंधात रोमॅन्टिक क्षण अनुभवाला येतील. जे सिंगल जातक आहेत त्यांच्याकरिता नवीन ओळखीतून तुम्ही प्रेमाकडे वाटचाल करू शकता. मात्र मनातले विचार मनात ठेवू नका. संवाद हीच गुरुकिल्ली आहे असं समजून पुढे जा. आर्थिकदृष्ट्या संतुलित आणि खर्चिक हा आठवडा राहणार असला तरी सौंदर्य, घर सजावट व कपडे ह्यावर खर्च वाढू शकतो. आवश्यक खर्च जरूर करा, अनावश्यक खर्च टाळा. योग्य नियोजन करा. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. लहानपण नियमित बचत ही तुम्हाला फायदेशीर ठरेल. आरोग्यदृष्ट्या तुळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये मानसिक ताण, डोकेदुखी व झोपेचा त्रास जाणवू शकतो. साखर व फॅटी पदार्थावर नियंत्रण ठेवा. हलका व्यायाम व संगीत किंवा ध्यान उपयोगी असल्यामुळे त्याचा योग्य वापर करा. पाण्याचे प्रमाण वाढवा, त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6 व 9. शुभ रंग आहे गुलाबी व आकाशी निळा. शुभवार आहे शुक्रवार. शुभ दिनांक आहे 10 व 14 फेब्रुवारी. व तुळ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी दिवसभरामध्ये पांढरे किंवा गुलाबी वस्त्र परिधान करा आणि ओम शुक्राय नमः हा मंत्र 21 वेळेला जप करा आणि एखाद्या गरजू स्त्रीला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा सुगंधी वस्तू दान करा. त्यामुळे नातेसंबंधातील गोडवा वाढेल, आर्थिक संतुलन चांगले ठेवू शकाल आणि मानसिक शांतता लाभेल.